राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला जिल्ह्याच्या वतीने अकोला जिल्हाधिकारी यांना निवेदन. विरोधकाचा आवाज दाबण्यासाठी सत्ताधाऱ्याकडून होत असलेल्या यंत्रणेच्या गैरवापराबाबत निवेदन सादर.
गेल्या नऊ वर्षाचा मोदी सरकारचा कारभार पाहता या सरकारने फक्त तपास यंत्रणेचा दुरुपयोग करून विरोधकांचा आवाज दाबण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. आदरणीय राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेब यांना ईडीनी नोटीस दिली. आज ते ईडी कार्यालयात हजर होऊन तिथे जाणार आहेत. खरं तर देश हा लोकशाही पद्धतीने चालला पाहिजे, परंतु मोदी सरकार फक्त हिटलरशाहीचा वापर करून विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज अकोला जिल्हा राष्ट्रवादीतर्फे आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं की आपण आमच्या भावना ह्यावर ते सरकारपर्यंत पोहोचवा, असं आज आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे.
भारतीय जनता पक्षाने, त्यातही मोदी आणि शहा यांनी ईडीच्या सहाय्याने जे राज्यकारभार सुरू केला आहे देशाचा, तो अतिशय धक्कादायक असून आज रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेबांना नोटीस देऊन त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याचे संकेत दिलेले आहेत. ही लोकशाहीसाठी अतिशय धक्कादायक बाब आहे, धोकादायक बाब आहे आणि म्हणून या सर्व बाबीचा राष्ट्रवादी काँग्रेस अकोला जिल्ह्याच्या वतीनं आम्ही सर्व लोक निषेध करतो. आज इथं जिल्हाधिकाऱ्यांना त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे आणि त्या त्या संदर्भात मागणी केलेली आहे ही जी ईडीची कारवाई आहे ती तातडीने बंद केली पाहिजे आणि विनाकारण किंवा मुद्दा मुद्दामून जो त्रास द्यायचा प्रकार विरोधी पक्षाच्या लोकांना सुरू केलेला आहे तो बंद केला पाहिजे, अशी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मागणी करतो आहोत.